येत्या सात जानेवारीला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे एक कर्जत मधील ऐतिहासिक अशा लोकार्पण सोहळ्यासाठी भूमिपूजनासाठी उपस्थित राहणार आहेत आणि त्यानिमित्ताने कर्जतच्या पोलीस ग्राउंड वर एक ऐतिहासिक सभेचे रूपांतर त्या ठिकाणी होणार आहे मी आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी या मतदारसंघातील जे ऐतिहासिक लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे त्यातील विशेष अशा कामांचं या ठिकाणी आपल्याला माहिती देणार आहे सर्वप्रथम आपण कर्जतच्या प्रवेशद्वारावर त्या ठिकाणी आपण नव्याने उभारलेलं प्रवेशद्वार त्या ठिकाणी पाळतात त्या प्रवेशद्वाराला ना तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच ना नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे त्या प्रवेशद्वाराचं लोकार्पण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या ठिकाणी होणार आहे त्यानंतर पुढे आल्यानंतर आपण प्रति आलंदी प्रति पंढरपूर अशा आपण बावन्न फूट विठ्ठलाच्या मूर्तीचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे त्यानंतर आपण धर्मवीन स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवसृष्टीचा त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे आणि पोलीस ग्राउंडच्या त्या ठिकाणी आपण प्रशासकीय भवन या प्रशासकीय भवनाचं सुद्धा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे अशा पद्धतीने हे लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना या ठिकाणी भजन भूषण गजनबुआ पाटील सभागृह या सभागृहासाठी तीस लक्षाचा निधी आपण दिलेला आहे त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी होणार आहे कर्जत रस्त्याचे भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे नव्वद कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे खोपोली येथील भुयारी गटार योजनेचे भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून साहेबांनी दिलेला आहे कालापूर येथील ग्रामीण रुग्णालयाचे भूमिपूजन होणार आहे त्यासाठी बारा कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे येथील टी पी प्लांटचे भूमीपूजन होणार आहे त्यासाठी सत्तेचाळीस कोटी रुपयाचा हस्ते येत्या सात जानेवारीला दोनशे बहात्तर कोटी रुपयाच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि विशेष म्हणजे आतापर्यंत आपण या देशाला स्वातंत्र्य मिळा मिळून जवळजवळ आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यानंतर आपण किरेवली ते जुमापट्टीपर्यंतचा असणारा बारा किलोमीटरचा बारा वाड्यांना जोडणारा एकत्रपणे करणारा जो रस्ता, रस्ता आहे या रस्त्याला आपण अठरा कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेले आहेत त्या रस्त्यात सुद्धा एक ऐतिहासिक रस्त्याचं सुद्धा भूमिपूजन त्या ठिकाणी होणार आहे अशा पद्धतीने आपण येत्या सात तारखेला या सर्वच कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि म्हणून आपण सारेजण या ठिकाणी पत्रकार बंधू माझे उपस्थित आहेत मला आपल्याला सगळ्या कर्जतकारांना या माध्यमात निदर्शनात आणून द्यायचं आहे की येत्या या चार वर्षामध्ये या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आपण पहिल्यांदाच समोरासमोर एकत्रपणे आज ही जाहीर पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे दोन वर्ष आपले साऱ्यांचे कोविडमध्ये गेले आणि त्यामुळे बरीचशी बंधने आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी होती परंतु जी विकासकामे आपण राज्य शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत करत होतो ही आता खऱ्या अर्थाने आपल्या कर्जतकारांसमोर या ठिकाणी दिसत आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये जी जी विकास कामे केलेली आहेत या विकास कामांचं आपण त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना मला आपल्याला सांगायचं आहे जी ही जी ऐतिहासिक लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे मी यांना विकासकामी म्हणणार नाही तर खऱ्या अर्थाने हे विकासकामी नसून हा पुढच्या पिढीपर्यंत येणारा हा ही वास्तू म्हणजे एक वारसा आहे आणि हा वारसा आपल्याला खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या संस्कृतीचा संत परंपरेचा आपल्या विचारांचा वारसा हा युवा पिढीला आपल्याला खऱ्या अर्थाने मार्गदर्शक ठरणार आहे आणि म्हणून अशा ऐतिहासिक लोकार्पण सोहळ्या त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि म्हणून कर्जतकरांना मी या ठिकाणी आवाहन करतोय की आपण मोठ्या संख्येने ह्या ऐतिहासिक सोहळ्या त्या ठिकाणी उपस्थित राहायचा आहे आणि हा सोहळा आपण सगळ्यांनीच एकत्रपणे येऊन खऱ्या अर्थाने कर्जतकरांसंदर्भातलं या कर्जत मतदार संदर्भातलं मी या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर मी सांगितलेलं होतो की मला ही मिळालेली एक संधी आहे आणि या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी एक स्वप्न पाहिलेलं होतं की या मतदारसंघाचा हा कर्जत जसं पाहिलं तर हा पूर्णपणे ट्रायबल भाग ग्रीन झोन बेल्ट आहे कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री ज्या ठिकाणी नाही आहे तरीसुद्धा आपण पर्यटनाला आपण त्या ठिकाणी प्राधान्य देऊन कर्जतचे असणारे आपण इन्फ्रास्ट्रक्चर रस्ते जे आपण पाहताय की रस्ते सगळे कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे कर्जतमध्ये पर्यटक सुद्धा या माध्यमातून वाढलेला आहे आणि म्हणून कर्जतचं पाहत असणारं स्वप्न की खऱ्या अर्थाने कर्जचं नंदन होऊन आपल्याला घडवायचं आहे या दृष्टीकोनातून आपण कर्जचा हा विकास या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून कर्जत असेल खोकोली असेल माथेरान असेल ज्या पद्धतीने अडीच वर्षामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मागे पडलेला महाराष्ट्र हा या सव्वा वर्षामध्ये झपाट्याने पुढे आणून एक नंबरला देशामध्ये महाराष्ट्राचा पुढे आलेला आहे ना अशाच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात हो। ना कर्जत मतदारसंघ हा सुद्धा भविष्यामध्ये एक नंबरला विकासाच्या माध्यमातून राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी विकास करत आहोत आणि म्हणून कोकोली कर्जत माथेरान हे खऱ्या अर्थाने ही तिन्ही शहरं ही सिंबॉलिक शहर म्हणून ओळखली जावीत या दृष्टिकोनातून आपण या मतदारसंघाचा विकास आपण त्या ठिकाणी करत आहोत आणि म्हणून एक स्लोगन मी जाहीरपणे सगळ्या पत्रकार बंधू समोर या ठिकाणी सांगतोय की चला घडूया नंबर वन ही संकल्पना घेऊन आम्ही संपूर्ण माझे शिवसैनिक या आणि या मतदारसंघासाठी काम करत आहोत आणि म्हणून आपण मोठ्या संख्येने सात जानेवारीला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समोर मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी ज्या लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे आणि या जाहीर ऐतिहासिक सभेसाठी मोठ्या संख्येने आपण कर्जतकारांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी आजच्या पत्रकारांच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या ठिकाणी विनंती करतो आणि पत्रकार